जागतिक चिमणी दिनानिमित्त पर्यावरण मित्र जळगाव जामोद तसेच वनविभाग जळगाव जामोद यांच्या संयुक्त विद्यमाने पक्ष्यांसाठी पिण्याचे पाण्याचे पात्र वाटून वीस मार्च रोजी जागतिक चिमणी दिवस साजरा करण्यात आला. वनविभाग जळगाव जामोदच्या प्रांगणात तालुक्यातील पर्यावरण मित्रप्रेमी व वनविभागाचे सर्व कर्मचारी यांच्या उपस्थितीत झालेल्या सभेच्या वेळी व्यासपीठावर येथील नवनियुक्त वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश काळे व मानव वन्यजीव रक्षक बुलढाणा जिल्हा मनजीत सिंग शीख यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संचालन प्रसेनजित मिश्रा यांनी केले, तर मार्गदर्शनपर भाषणात प्राध्यापक आमले यांनी चिमणी या पक्ष्याचे पर्यावरणासाठी महत्त्व विशद केले. यावेळी मनजीत सिंग यांनी सालई या वृक्षाचे पर्यावरणातील महत्त्व विशद केले. येत्या काळात पर्यावरणासाठी सकारात्मक पावले उचलण्याचे गरजेचे असून त्यासाठी वनविभाग सुद्धा कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी केले. सातपुडा पर्वतरांगा व परिसरात चिमण्यां व पा पाखरांसाठी पिण्याच्या पाण्याचे पात्र बांधण्यात आले असून मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात आले आहे, अशी माहिती वनविभागाच्या वतीने देण्यात आली. येणाऱ्या उष्णतेच्या काळात जंगलातील वनवे रोखण्यासाठी उपस्थित त्यांना शपथ देण्यात आली. सदर कार्यक्रमासाठी चतुर्भुज केला, प्रसेनजित मिश्रा, शरद जाधव, भीमराव पाटील, सुनील भगत, रघुनाथ कौलकार, डॉक्टर सतीश शिरेकार, अश्विन राजपूत, डॉक्टर आदित्य जाधव, अजय वानखडे, दीपक जाधव यांच्यासह असंख्य मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता दीपक इंगळे, जळगाव.